मित्रांनो मी दीपेश जाधव श्री सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र कनाशी तसेच जिरवाडा या दुकानाचा संचालक आपण आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी साधारण चौदा नऊ दोन हजार पंचवीसला ओनियन मास्टर म्हणून जे काही आपल्याकडे कांदा बियाणा आलेलं आहे त्या कांदा बियाण्याचे एक उडा फुरून शंभर दाणे हे आपण एका पेपरामध्ये टाकले होते त्याचं कारण असं आहे की उगवण शक्ती कशी आहे हे बघण्यासाठी आपण ते टाकले होते तर तुम्ही इथं बघू शकता आपण कांदा बियाणं ओनियन मास्टर याची ता तारीख मी बघू शकता इथे चौदा नऊ दोन हजार पंचवीसला आपण हे कांदा बियाणं टाकलं आता बियाणं टाकत असताना मी नेहमी सांगत असतो शेतकऱ्यांना की बियाणं तुम्ही खरेदी केल्यानंतर घरी या बियाणाच्या प्रत्येक पुड्याच्या कोणत्याही बियाणा घ्या कोणत्याही बियाणाच्या प्रत्येक येऊन शंभर दाणे काढून ते शंभर दाण्याची शक्ती ही पहिले आधी जाचपा परखा जेणेकरून जर शंभर दाण्यामध्ये सत्तर टक्क्याच्या पुढे म्हणजे सत्तर दाण्यांच्या पुढे बियाणं जर जर्मिनेशन झालं तर समजायचं की बियाणं हे चांगलं आणि उच्च दर्जाचं आहे आता यामध्ये कंपनीचंच सांगणं असं येतं की बियाण्याचं जर्मिनेशन हे सत्तर टक्क्यापर्यंत येत असतं त्या त्याच सांगण्या त्याच अनुषंगाने आपण सांगतो की शेतकऱ्यांनी कमीत कमी, -कमी प्रत्येक बियाण्याचे शंभर दाणे काढून त्याची शक्ती ही पहिले चेक करावी त्यानंतरच बाकीचे बियाणं हे शेतात टाकायला घ्यावे आता आपण हे करण्याचा उद्देश असा आहे का आपण स्वतः इथं हे टेस्ट करून घेतलेलं आहे या व्यतिरिक्त आपण शेतकऱ्यांना सांगतो तर आपण बघू इथे साधारण किती बियाणं जर्मिनेशन झालं आहे आजची तारीख आहे अठरा तारीख अठरा नऊ दोन हजार पंचवीस आणि बियाणं टाकायची तारीख होती चौदा नऊ दोन हजार पंचवीस साधारण चौदा तारखेला आपण संध्याकाळी साडेपाच वाजता हे बियाणं टाकले बियाणाची जर्मिनेशन म्हणजे उद्वन शक्ती बघूया आपण बघा तुम्ही मित्रांनो आपण इथे बियाणाची जी जर्मिनेशन आहे किंवा शक्ती आहे ते तुम्ही इथं पाहू शकता बऱ्यापैकी जवळजवळ शंभरात पूर्णपणे बियाणं उतरलेलं आहे सगळ्या प्रकारचं साधारण फक्त हे एक बियाणं हे दुसरं हे पण हे पण उतरतं आहे इथे दिसतंय तुम्हाला सफेद सफेद दिसतं आहे म्हणजे सरासरी माझ्या हिशोबाने अठ्ठ्याण्णव बिया ह्या फुल जर्मिनेशन झालेल्या आहेत पण आता याचं सुद्धा बियाणं थोडं जवळ घेता का तुम्ही हे उतार इथं होतोय साधारण उद्याच्या दिवसात यालाही बिया हे सुद्धा बियाणं उतार होऊन जाईल जर तुम्ही बघितलं इथे सगळ्या प्रकारचं बियाणं टोटल बिया ह्या फुल उतार झालेला आहे म्हणजे नव्वद टक्क्याच्या पुढे बियाण्याचा उतार आहे फक्त दोन बिया जर सोडल्या शंभरात दोन बिया जर सोडल्या तर अठ्ठ्याण्णव बिया बियांचं जर्मिनेशन झालं आहे चार दिवसात म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो शेतकऱ्याला की शेतकरी मित्रांनो शंभर बिया तुम्ही आधी घरी टाकून बघा आणि उतार करून पहा त्या व्यतिरिक्त त्याच्यानंतरच बियाण्याचे उगण शक्ती म्हणजे त्याच्यानंतरच बियाणं हे शेतात टाकायला घ्या धन्यवाद